डाॅ. विश्वजित कदम यांच्या स्फोटक वक्तव्याने मोठी खळबळ. काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी भारती विद्यापीठाच्या साठाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित पुण्यातील विद्यापीठाच्या शैक्षणिक संकुलात कार्यक्रमात स्फोटक वक्तव्य केल्यामुळे विशेषतः महाविकास आघाडीत मोठी खळबळ उडाली आहे. कदमांचं आणि पाटलांचं वेगळं नातं असून कदम हे पाटलांच्या मागे आहेतच, पण कोणत्या पाटलांच्या मागे आहेत हे चार जूनलाच कळेल अशी राजकीय गुगली टाकल्याने सांगली लोकसभा निवडणुकीतील गुलदस्त्यात घडलेल्या पडद्यामागचे काही धागे उलगडले आणि सभागृहात एकच हास्यकल्लोळ पसरला. मात्र विश्वजित यांनी मारलेला राजकीय बाण नेमक्या कोणत्या ठिकाणी पोहोचल्याच्या चर्चेला चांगलेच उधाण आले आहे. यावेळी सभागृहाच्या मंचावर पानिपतकार विश्वास पाटील, भारती विद्यापीठाचे कुलपती डाॅ. शिवाजीराव कदम सर उपस्थित होते. पानिपतकार विश्वास पाटील हे विश्वजित कदम यांच्याकडे त्यांचे भाषण सुरू असताना सूचक पाहत होते. पाटील यांनी बसल्या जागेवर बसूनच विश्वजित यांना म्हणाले, बाळासाहेब, तुमची दृष्टी विशाल आहे. या प्रसंगानंतर सभागृहात एकच हशा पिकला. सांगली लोकसभेची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी डाॅ. विश्वजित कदम हे काँग्रेसजनांबरोबर शेवटपर्यंत आग्रही राहिले. परंतु महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ठाम राहिली आणि त्यांच्या वतीने डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील हे निवडणूक रिंगणातच उतरले. काँग्रेसचे राज्य उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. महायुतीचे भाजपचे उमेदवार हे संजय पाटील रिंगणात होते. तीन पाटील रिंगणात असल्याने उत्सुकता वाढली होती. त्यातच विश्वजित कदम यांनी रसद तीन नव्हे दोन पैकी कोणत्या पाटलांना मिळणार हे मात्र चार जूनलाच समजणार असल्याचे स्पष्ट केल्याने महाविकास आघाडीत मोठी खळबळ उडाली आहे.